म्हणजे तीनशे पासष्ट दिवस. मग त्याने डिवायडेशन कसं बस? बावन्न आठवडा आणि एक दिवस जादा. ठीक. आता आठवडा किती दिवस ना? सात दिवस.
सात.
अरे तीनशे पासष्टले जर सातने भागा तर बावन्न आठवडा एक दिवस होस. हा त्यांना अर्थ होस. ठीक. आता दुसरी गोष्ट, साधारण वर्षामा साधारण वर्ष समजा ते एक जानेवारी दोन हजार सहा ले वार होता सोमवार. उदाहरण हा, एक जानेवारी दोन हजार सहा ले वार होता सोमवार. तर पुढला वर्ष एक जानेवारी दोन हजार सात ले वार काय? मंगळवार. कितला पुढे सरकना? एक दिवस.
एक.
याची तुम्ही लिखा. ठीक. आता साधारण वर्षामा एक जानेवारीला जो वार रास तोच वार एकतीस डिसेंबरला. एक कन्सेप्ट आहे, फक्त लक्षामध्ये ठेवा. म्हणजे पुढे काम लागतं जाय. साधारण वर्षामा एक जानेवारी जो वार असतो तो त्रेपन्न वेळा आहेस, म्हणजे एक जानेवारी नंतर ज्या वार राहतस ते किती आवडायचाच बावन्न.
बावन्न वेळा.
क्लिअर? सर्वात महत्वाची गोष्ट, आता तीस महिना जो दिवस रास, समजा ते तीस महिना म्हणजे कोणता? तीस दिवस ना कोणता महिना समजा ते जानेवारी एकतीस आहे, फेब्रुवारी अठ्ठावीस आहे, मार्च, एप्रिल.
जानेवारी. फेब्रुवारी अठ्ठावीस. एकतीस ना. तीस ना.
ठीक आहे. मग आता हा जो एप्रिल आहे समजा, हा कितला मग कितला दिवस नाही? तीस दिवस.
तीस. दिवस ना.
कितला दिवस ना? तीस दिवस. ठीक. मग आता या माझा समजा बारा एप्रिल ले जर मंगळवार असणार, बारा एप्रिलला जर मंगळवार असणार तर बारा एप्रिल नंतर कोणता महिना आहे?
मे एकतीस ना.
ठीक. बारा मे ले वार काय येईल मग? मंगळवार, बुधवार,
गुरुवार. गुरुवार.
बुधवार आणि
गुरुवार.
हाही कॅलेंडरची पहिली कन्सेप्ट आहे. कोणता टॉपिक नाही? साधारण वर्ष. ठीक आहे, लिहिले.